पुनी मि मिर्झा चीफ कॉलिस्पॉन द के चॅनल विथ माय ग्री फ्रान्सिफ रांडी शालू हडे आणि शेखर लवाटे आय जस्ट कम टू द पुन पोलीस कमिशनर ऑफिस एक नवीन कांड चालू झालं आहे पोलीस विभागचे नावाने इतकी ट्रॅफिक रोज जाम होती आहे ट्रॅफिक ब्रांचला लोक नाही आहेत काय मूडभर पुढारी हे डेप्युटेशन चालू केले डी सी पी एफला भेटत आहे हे करताय ते करतात आणि पुण्याचा कोणतरी इंग्लिश पेपर होता इतका मोठा त्यांनी म्हटला होता आम्ही व्हॉलंटिअर देऊ सगळे चौकमध्ये ट्रॅफिक कंट्रोल करायला आजपर्यंत एक व्हॉलंटिअर आला नाही एक असं झालं आहे फक्त पोलीसच्या नावाने ट्रॅफिक ऑफिसचे डी सी पीला भेटले त्यांना काय तर पत्र दिलं आहे हे दिलं आहे माझी एकच रिक्वेस्ट आहे फडणी साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहे डिपार्टमेंट पोलीस द्या ना ट्रॅफिक ऑफिसला फक्त पेपरवर साईन करता का बसून काय चाललं आहे ट्रॅफिक सगळी जाम होती आहे आणि तुमच्याच पुढारी लोक अर्ज करत आहेत कमिशनरला डी सी पीला काय पोलीस काम करत नाही अरे पोलीस कुठून काम करणार ट्रॅफिक ऑफिसमध्ये मूडभोर लोक आहे ट्रॅफिक ऑफिसमध्ये अँड इट इज अ इट्स बिकम अ हॅबिच्युअल ऑफेंडर वू आर कंप्लेनिंग अगेन्स्ट द ट्रॅफिक पोलीस अँड द पोलीस डिपार्टमेंट इट वॉज अ लिडिंग न्यूज पेपर फ्रॉम पुनाई सेड आय प्रोवाईड ऑल वॉलंटियर्स ट्रॅफिक व्हॉलंटियर्स व्हेर इज द व्हॉलंटियर्स आणि काहीतरी कोण गेलाय बोले येरोळेला ट्रॅफिक जाम आहे सिटीला जाम आहे अरे तुम्ही कोण आहे कुठे राहता तुम्हाला कसं माहीत आहे ट्रॅफिक जाम आहे नाईंटी पर्सेंट ट्रॅफिक पोलीस आर अनफिट त्यांना बी पी आहे शुगर आहे पोल्युशन जातो आहे दिवसभर ते का पोलीस चौकमध्ये थांबणार आहे का आता सी सी कॅमेरे लागले शासनला बोला ना किती कोटी रुपये तुम्ही कमावत पैसे दंड येत आहे तुम्हाला आणि हे लोक जाऊन अर्जी करायची की तुमचा ट्रॅफिकवाला काम करत नाही तुमचा पोलीस काम करत नाही अरे तुम्ही पोलीस फोर्स वाढावा हो ना नाही तर तु, तु, तुमची एस आर पी द्या ना ते बसले तर मस्त आरामने तिकडे एस आर पी हेडक्वॉर्टरला सगळ्या चोकमध्ये टाका पी वाले। वाले ना एस आर पीवाले ट्रॅफिकला मदत करा आणि माझी एकाच रिक्वेस्ट आहे आमचे सी पी साहेब कोणाच्या बहि पडू नका लोकांचा हॅब्रिड झाली आहे आर करायची काय अर्जी करते का पोलीस काम करत नाही ट्रॅफिकवाला करत नाही हे असं आहे त्यांच्या लोकांना सोडले नाही ट्रॅफिकवाल्याने तो अर्ज चालू केले अरे अजित दादा पवार आहे ना आपलं आपले डिस्ट्रिक्टचा दादा पालकमंत्री होता ना अरे तुम्ही पालकमंत्रीला जाऊन सांगा ना अरे पुढच्या पक्षाचे लोक आहे डिपार्टमेंटला सगळं आहे हे पक्षाचं नाव बदनाम करायला मुठभर लोक बाहेर निघाले इतका तुम्हाला शोक आहे तर तुम्ही वॉलेंटरी केला ना शोक म्हणजे तुम्ही राहा पोलिसला मदत करा ना फक्त बोर्ड उचलायचा पोलिसचा नाव बदनाम करायचा आम्ही काय ऐकून घेणार नाही आमचे पोलीस आहे दिवसभर म्हणतोय ते तिथे एका पोलीस स्टेशनला ट्रॅफिकला किती लोक आहेत एका पोलीस स्टेशनला किती मार्शल आहे ते मार्शलची ड्युटी संपवायला आली की काहीतरी कोण मेला रस्तेमध्ये ॲक्सिडेंट झाला की ते जातो ससूनला रात्री वाजता वाचता किती जातोय त्याच्यासाठी कोणी बोलत नाही त्यांना काय अवॉर्ड द्या म्हणून माझी हंबल रिक्वेस्ट आहे आमच्या आदित्य पवार साहेब साहेब आपल्या लोकांना सांगा जरा कुठेतरी भेट मारा सरकार आपली आहे आपल्या सरकारच्या विरोधात बोलताय ते चांगलं दिसत नाही वाला दिवसभर रोडवर म्हणतोय आणि तुम्ही अर्ज या करताय अरे तुमच्या अर्जीला काय होणार नाही माझी एकच रिक्वेस्ट आहे आमचे सी पी साहेबला साहेब हे तिकडे तुम्ही लक्ष घालून आपला पोलीस एक नंबर काम करतोय दादा तुम्हाला रिक्वेस्ट आहे काहीतरी भरती करा ट्रॅफिकला लोक द्या आणि ते दादा एक नंबर माणूस आहे जे दादा पॉ ते पोलीसला मदत करणार आहे अरे पोलीस आपल्याला मदत करते किती मदत करते आणि फडणीस साहेब आणि तुम्ही बदल्या करू नका आता राशनची दुकान सारखी आले की फटाफट भड़ बदल्या पहिले तुम्ही पोलीस मध्ये भरती करा एसआरपीच्या लोकांच्या हर चौक मध्ये ट्रॅफिक मेंटेन करायला मुनीर मिझा चीफ क्रान्सिपोर्ट बी टी एस चॅनल फ्रान्सिफ पाणी फर्नांडीस शानू लोडे शेखल अवडे पोलीस कमिशन ऑफिस चला